नमस्कार, मी सुनील विनायक घाटोळे, मुक्काम पोस्ट अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, घाटोळे नर्सरी चे ओनर. आज मी माझे मित्र विकास नलवडे यांच्या नर्सरीला डेमो प्लॉटला भेट देण्यासाठी तुंगीत आलो होतो. त्यांचं सर्व नवीन वाहन जे कृषी क्षेत्रात शेतकऱ्यासाठी जे नवीन वाहन आहेत त्याबद्दल मी सगळी माहिती घेतली, जाणून घेतली. अतिशय चांगले नियोजन केलं आहे. एका कष्टाळू तरुणानं अतिशय शून्यातून हे जे काही त्यांनी वैभव उभं केले त्याचा मला खूपच अभिमान तर आहेच आहे आणि मला गर्व आहे, एक marathi माणूस माझा पुढं जातोय ह्या दृष्टिकोनातून मला खूप छान वाटलं. त्यांनी जे वेगवेगळ्या प्लॉटचं डेमॉन्स्ट्रेशन जे दिलेलं आहे खूपच त्यांनी छान नियोजन केलं आहे. अगदी एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीला लाजवलं अशा पद्धतीने त्यानं काम केलेलं आहे. पहिलं सुरुवातीला यांचं झेंडूमध्ये खूप मोठं योगदान होतं. नंतर ह्या वर्षी त्यांनी जे वेगवेगळं जे खरबूज, टोमॅटो, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, कारलं ह्यामध्ये जे नवीन वाण आणलेत ते शेतकऱ्याच्या पसंतीस उतरतील असं एक अपेक्षा आहे आणि भविष्यात त्याला सर्व शेतकऱ्यांचं, नर्सऱ्यांचं योगदान, सहकार्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.